नमस्कार मंडळी, मी आज गावाकडून आमच्या भाजी आणले. खूप छान भाजी आहे. यात करवंद देखील आहेत खाण्यासाठी. खूप सुंदर डोंगरातली करवंद आणलेले आहेत. तर ही भाजी आहे चवाळी. चवाळीच्या शेंगांची आमटी, रसभाजी करतात, खूप छान होते किंवा सुकी भाजीसुद्धा होते. तर इथे मी हे जे घेतलं आहे ते आंबाडा आहे. तर आंबाडासुद्धा पालेभाजी खूप छान, गरगटंसुद्धा चांगलं होतं. तर इथं अजून एक भाजी आहे, ही तांदळीची आहे. ह्यात इथं एक आहे, ही पात्रीची भाजी आहे, मोठ्या मोठ्या पानांची. तर इथे मी कढीपत्तासुद्धा घेऊन आले शेतातला काढून. तर हे आहे जे आहे हे तांदळात हे रोप आणले मी आमच्या गावाकडून. तर हे एक पान जर तांदळात म्हणजे आपण शिजताना घातलं कुकरमध्ये किंवा साधा आपण भात लावतो, साधा भात ह्याच्यावर त्या तांदळाचा वास एकदम बासमतीच्या वर येतो. इतकं सुंदर झाड आहे हे. हे कशाचं झाड आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी इथे वरणासुद्धा छान आणलेला आहे हिरवागार शेतातला. हे गावाकडून मी गवारी आणले. ही गावरान गवारी आहे, खूप छान चवीला होते, खूप सुंदर लागते ह्याचं आमटी भाजी, आमटी टाईप पण करतात ह्याचं. इथं मी हे जे आणले ह्या भेंड्या आहेत, पण भेंड्या या काटं भेंड्या आहेत, ह्याला काटे असतात, त्यामुळे हे जपून काढावं लागते. तर हे सुद्धा मी गावाकडून आणलेले आहेत. इथे मी खरड्यासाठी मिरच्यासुद्धा आणल्यात हिरव्यागार. मी गावाकडे गेले की मला काय घेऊन काय नको असं होते. तर अशा बऱ्याच भाज्या मी आणलेल्या आहेत. इथे दोडकासुद्धा आणलेला आहे, तो पण कोवळा कोवळा चांगला ताजा ताजा गोड दोडका मिळालेला आहे. तर इथं मी ही पालेभाजी आणली आहे. ही आणली आहे भोपळीची पानं आणि ही चवाळीची भाजी आहे. तर ही पण छान मिळाली मला, सुंदरच सगळी भाजी. तर ह्यामध्ये ह्या झाडाचं जे आहे ते कोणतं झाड आहे हे मला सांगा, कारण मलाही माहीत नाही हे कोणत्या ह्या झाडाचं नाव काय आहे. तर ह्याचा फक्त वास भातामध्ये चांगला येतो म्हणून हे पान घालतात. तर हे कोणतं झाड आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही भाजी कोणती आहे हे सुद्धा मला सांगा. आणि ह्या भाज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ही आंबाडी आहे, ही तांदळीची पालेभाजी आहे आणि ही कोणती आहे ही मला कमेंटमध्ये सांगा. अशी भाजी आहे छोटीशी, मी गावाकडनंच आणले. तर तुम्हाला कसं वाटला हा आमचा गावाकडचा बाजार भाज्यांचा, हे मला कळवा. आणि त्याच्यात मी हे मटणसुद्धा आणलं आहे गावाकडून. तर हे मी एक मिनटं दाखवते. ते असं छान मटण मिळालेलं आहे, ते सुद्धा मी आणलेलं आहे. का तर इथं चांगलं मटण पुण्यात मिळत नाही, त्यामुळे मी हे गावाकडनंच आणलं आहे. आता ही संध्याकाळची भाजी रेसिपी करणार. तर कसं वाटलं तुम्हाला ही गावाकडची भाजी, गावरान भाजी आणि करवंद, तसंच ह्या बाकीच्या भाज्या, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.